नमस्कार, मिलिंद घाटे कॉमेडी तर्फे लक्ष्मी पूजनाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक अभिनंदन. आणि ही दीपावली तुम्हाला सुख आणि समृद्धीचे आणि भरभराटीचे दिवस हो अशीच ईश्वराचरणी प्रार्थना करतो. आज आहे एकवीस ऑक्टोंबर, मंगळवार. आज लक्ष्मीपूजन आहे. लक्ष्मीपूजनाचा टाईम आहे सहा वाजून दहा मिनटं आणि आठ वाजून चाळीस मिनटाचा टाईम आहे. या वेळेमध्ये आपण लक्ष्मीपूजन करू शकता. लक्ष्मीपूजन आहे ना सर्वात हा महत्त्वाचा आणि अतिशय आनंदाचा आणि महत्त्वाचा दिवस हे मानल्या जाते. लक्ष्मीपूजन क सादर करते वेळेस काय साहित्य असते आणि साहित्य बघा, पूजासाठी कळस असते. कळस कळसावर नारळ नारळ घ्यायचं आणि एक तांब्या घ्यायचा, तांब्यावर आणि कळस ठेवायचा असते. आणि नागिलीचे पानं हे पण असतात पूजेसाठी. नागिलीचे पानं आणि कोणी त्याच्यानंतर कोणी वापरतात केळीची पानं किंवा नारळाची नारळाची पानं किंवा ऊस हे, आणि प्रत्येकाने ज्याच्या त्याच्या इच्छेनुसार हे पूजेसाठी वापरल्या जातात केळीची पानं पण. आणि त्याच्यासाठी असे पाच कोंडले आण कोंडले आणतात. त्याच्यामध्ये कोंडले कोंडल्यामध्ये आहे ना, त्याच्यामध्ये हे बताशे असतात आणि त्याच्यामध्ये साळी साळीपासून जे बनवलेले असतात ते ते लाह्या ते टाकलेले असतात ते भरून. आणि पूजेसाठी लक्ष्मीचा फोटो किंवा लक्ष्मीची मूर्ती असते. आणि पूजे करते वेळेस आहे ना लाल कपडा ठेवायचा असते, लाल कपडा घ्यायचा असते. आणि त्याच्यामध्ये पूजेसाठी कोणी पाटावर पूजा करतात आणि दुसरं काही असते साहित्य त्याला का चौरंग म्हणतात. चौरंग पण असते. चौरंगावर आहे ना लाल कपडा ठेवायचा असते, ठेवायचा असते, वरी कळस असते. आणि याची आणि साहित्य त्यामध्ये धने असतात, कोणी गहू, धने, गहू, तांदूळ आणि एक रुपयाचं नाणं ठेवायचं असतात. आणि त्याच्यानंतर कोणी इच्छेनुसार कोणी पैसे बी ठेवू शकतात पूजेसाठी. आणि त्या धने हे खूप महत्त्वाचे असतात. आणि त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे लक्ष्मीपूजनसाठी जे वस्तू असते ते त्याला केरसुणी म्हणतात किंवा आपण झाडू म्हणतो. ते झाडू हे खूप अतिशय महत्त्वाचं असतात, ते लक्ष्मीसाठी आणायचं असतात. ही नवं झाडू असतात. आणि आज जे आहे ना लक्ष्मीपूजन असते वेळेस आहे ना घरामध्ये सु स्वच्छता ठेवायला पाहिजे. आणि घरामध्ये चौकडे जे आहे ना पाच सहा वाजले असते त्यावेळेस आहे ना चौकडं आहे ना प्रकाश ठेवला पाहिजे, अंधार नसायला पाहिजे. जर समजा अंधार जर असेल तर त्या घरामध्ये लक्ष्मी राहत नाही, लक्ष्मी निघून जाते. तरी प्रत्येकाने आहे ना घरामध्ये आहे ना अंधार पडला असेल तर प्रत्येकाने लाईट लावायचे असते आणि स्वच्छ घर असते आणि स्वच्छ घर ठेवायला पाहिजे. आणि जिथं जा लक्ष्मीपूजन करता किंवा पूजा करता ती जागा आहे ना अतिशय स्वच्छ ठेवले पाहिजे. आणि प्रत्येक घरामध्ये आहे ना सर्व रूमामध्ये ज्याचे असतील चार असतील पाच रूमा जेवढे असतील त्या घरामध्ये आहे ना रूमामध्ये लाईट ठेवायला पाहिजे, प्रकाश असायला पाहिजे. हे प्रत्येकाने ही काळजी घ्यायला पाहिजे. आणि लक्ष्मीपूजनच्या वेळेस आहे ना असं नारळ आणायला पाहिजे, नारळ आणि त्याच्यानंतर एक तांब्या असायला पाहिजे, तांब्या आणि ते कळसासाठी असते आणि तांदूळ पण घ्यायला असते. अशा प्रकारे आहे ना लक्ष्मीपूजन केल्या जाते. हा लक्ष्मीपूजन आहे ना संपूर्ण देशामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय आनंदाने उत्साहाने हे लक्ष्मीपूजन केले जाते. आज लक्ष्मीपूजनाच्या वेळेस आहे ना प्रत्येकाने आहे ना कोणी गाड्याची पण पूजा केल्या जाते. गाड्या गाड्या असतील, टू व्हीलर असतील, फोर व्हीलर असतील, ते पूजा केल्या जाते. घरी पण पूजा केल्या जाते. प्रत्येकाने कंपन्या असतील किंवा दुकानं असतील त्या ठिकाणी असे आज लक्ष्मीपूजनचं आज आहे ना सर्व जे आहे ना सजून गेलेले असतात, कोणी लाईटिंग केलेले असतात त्याच्यामध्ये. प्रत्येक घरामध्ये किंवा कंपनीमध्ये किंवा दुकानांना सर्व लाईट असतात, घरांना सर्व लाईट असतात. हे एक लक्ष्मीपूजनाचं खूप अतिशय महत्त्वाचं असते. लक्ष्मीपूजन करते वेळेस आणि प्रत्येक घरामध्ये आणि शांतता ठेवायला पाहिजे आणि लक्ष्मीसाठी आणि हार पण आणायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची मूर्ती किंवा मूर्ती मूर्ती नसेल तर कोणी आणि फोटो पण ठेवायला पाहिजे. आणि लक्ष्मीपूजन टाईम तर तुम्हाला सांगितलेलं आहे आणि सा अजून परत सांगतो टाईम सहा वाजून दहा मिनटं टाईम सुरुवात होती लक्ष्मीपूजनाची. सहा वाजून दहा मि मिनटापासून तर आठ वाजून चाळीस मिनटापर्यंत हे लक्ष्मीपूजनाचा टाईम असते. आणि धनाची किंवा पैशाची तांदूळ, गहू, धने आणि ज्यांना डायरी आणि पूजेसाठी कोणी पेढे आणतात, पेढे आणि त्याच्यानंतर पूजेसाठी सामान पाच फळं ठेवायला पाहिजे. केळी, सेब किंवा सीताफळ,
कोणता पण फळ चालते.
कोणते फळं द फळं घेऊ शकता. शीत सेब असेल किंवा केळी, डाळिंब आणि त्याच्यामध्ये का काय म्हणतात ते दुसरे बरेच काय पाच वस्तू कोणते बी घेऊ शकतात. जांब घेऊ शकतात. त्याच्यामध्ये हे बघा सेप एक सेप सेप सेप, डाळिंब, जांब, सीताफळ, केळी आणि हे पेढे हे एवढे वस्तू ठेवायला असायला पाहिजे.
आणि बघा, हे लक्ष्मीपूजनानिमित्त तुम्हाला आमच्या मिलिंद घाटे कॉमेडीतर्फे आणि कॉमेडीतर्फे सर्वांना लक्ष्मीपूजनाच्या लाख लाख शुभेच्छा, लाख लाख शुभेच्छा. तुम्हाला सुख आणि समृद्धीचे आणि भरभराटी दिवस हो आणि तुमच्या घरामध्ये आनंद वा मय वातावरण हो आणि तुमचे हसीखिळीचे दिवस हो आणि तुम्हाला सर्वांना जे चांगले दिवस हो. आणि हे लक्ष्मी माता हे सर्वांचं कल्याण कर कर आणि सर्वांचं आयुष्य उज्ज्वल आणि भविष्य हे चांगलं होऊ दे, त्यांची कामना पूर्ण होऊ द्यात आणि सर्वांमध्ये एकमेकाबद्दल आपुलकी आणि प्रेमाची भावना आणि हसत खेळत राहावे. आणि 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 दीपावली आज दि लक्ष्मीपूजन आहे. लक्ष्मीपूजन झाले की दोन तीन दर परत दो दोन दिवसानंतर ही दीपावली असते. आज दीपावली तर सुरू झालेली आहे, पण भाऊबीज असते त्या ठिकाणी. अशा प्रकारे तुम्हाला लक्ष्मीपूजनाच्या शुभेच्छा आणि सर्वांनी एकमेकाबद्दल आपुलकीची प्रेमाची भावना ठेवा. सर्व परिवाराने हसत खेळत राहावे. लक्ष्मीपूजनचा आज आहे. घरामध्ये शांती, सुख आणि स्वच्छता ठेवा आणि सगळीकडे आणि अन प्रकाश ठेवा, एवढंच. आणि <clears throat> नवीन नवीन घडामोडी बघण्यासाठी, नवीन ब ब्लॉग बघण्यासाठी आमच्या एम जी न्यूज महाराष्ट्र चॅनलला आणि मिलिंद घाटे कॉमेडी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. आणि सबस्क्राईब नाही केले तर तुम्हाला आमचे प्रत्येक ब्लॉग आणि व्हिडिओ बघता येणार नाही.